श्री swami samarth, जय जय swami samarth. देवानं दिलं त्यातलं थोडं इतरांना देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरीही माणूस होऊन जगावं. कोणालाही न दुखवता जगणे त्याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे कर्म करायची गरजच राहत नाही. श्री swami samarth. स्वामी म्हणतात, सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर ते म्हणजे विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची त्याची शक्ती अफाट आहे. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलं आहे. आपल्या आयुष्यासाठी उत्तम तोडगा म्हणजे स्वामींची निष्काम सेवा आणि निष्काम भक्ती. कुठेच कसली अडचण नाही आणि कसलीच भीतीही नाही. स्वामी म्हणतात, अजून किती दिवस रडणार आहे एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्यासोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे तर बाळा तुला त्रास कधीच होणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा विश्वास असेल तर श्री swami samarth type करा व व्हिडिओला लाईक करा. स्वामी म्हणतात, लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. येथे हिशोब हा कमाईचा होत नाही तर तुमच्या कर्माचा होत असतो.